नमस्कार मित्रांनो, माझं नाव दिनेश. आपल्या डीजे फिटनेस झोन या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओचा टॉपिक आहे SRPF म्हणजे सशस्त्र पोलीस दल काय आहे आणि त्यासाठी इव्हेंट किती आहेत, त्यामध्ये मैदानीसाठी किती मार्क आहेत. कारण एक मित्राचा सकाळी, मित्र म्हणजे आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांचं नाव आहे मारुती शिंदे. 2 ते 3 दिवसानंतर त्यांचं SRPFचं ग्राउंड आहे. तर त्यांच्या मनामध्ये शंका होती की जो आपला 5 किलोमीटरचा इव्हेंट आहे, तर त्या 5 किलोमीटरच्या इव्हेंटचं गुणांची विभागणी कशी आहे किंवा ते 5 किलोमीटर इव्हेंट किती गुणांना आहे आणि त्यासाठी किती कालावधीमध्ये ते 5 किलोमीटर अंतर आहे ते पार करायचं आहे. तर माझ्या त्यांच्या शंकेचं निरसन मी तेव्हाच केलं, पण मनामध्ये एक शंका आली. जर त्याच्या मनामध्ये एक शंका होती तर असे बरेच विद्यार्थी असतील, बरेच पोलीस भरती करणारे विद्यार्थी असतील, त्यांच्या मनामध्ये सुद्धा तोच प्रश्न असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच शंकेचं निरसन आपण करणार आहोत मित्रांनो. तर सशस्त्र पोलीस दल म्हणजे SRPF, राज्य राखीव पोलीस दल, यासाठी मैदानी आहे ती 100 गुणांची आहे मित्रांनो. जसं आपला पोलीस शिपाईसाठी 50 गुणांचं आहे, तसंच इकडे 100 गुणांचं आहे. पोलीस शिपाईसाठी 3 इव्हेंट आहेत, तसे तिकडे 3 इव्हेंट आहेत. तर आता आपण पोलीस शिपाईसाठी जे आपल्याला माहीत आहे 1600 मीटर असू दे, 100 मीटर असू दे आणि गोळाफेक असू दे, तर ते स्टॉप करूयात, त्याच्यावर आता चर्चा करत नाहीत. तर आपला जो टॉपिक आहे राज्य राखीव पोलीस दल म्हणजे SRPF साठी किती इव्हेंट आहेत, त्याला किती गुणांची विभागणी कशी आहे आणि किती कालावधीमध्ये ते अंतर पार करणं गरजेचं आहे. तर जास्त व्हिडिओ मोठा न करता थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. नंतर जो व्हिडिओ बनवू किंवा आपले ग्राउंड झाल्यानंतर SRPF काय आहे, त्यांचं काम काय असतं, त्यांचं प्रमोशन काय असतं, A to Z माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार किंवा देणार आहोत. तर आता दुसरा इव्हेंट आहे 100 मीटर. तर 100 मीटरसाठी SRPF साठी तुम्हाला 25 गुण आहेत. म्हणजे 100 मीटर अंतर 11.50 सेकंदामध्ये जर तुम्ही पार केलं तर तुम्हाला 25 गुण भेटून जातात. त्यानंतरच्या प्रत्येक 1 सेकंदानंतर पहिल्यांदा तुमचे 3 मार्क मायनस होतात, 3 गुण मायनस होतात. त्यानंतर प्रत्येक 1 सेकंदानंतर तुमचे जे आहेत ते 2-2 गुण मायनस होतात. म्हणजे 11.50 मध्ये तुम्ही आले, 11.50 किंवा 11.50 सेकंदापेक्षा कमी कालावधीमध्ये आले तर तुम्हाला 25 गुण भेटणार आहेत. आणि 12.50 किंवा त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये जर आले तर तुम्हाला जे आहेत ते 22 गुण भेटणार आहेत. आणि त्यानंतरच्या प्रत्येक 1 सेकंदानंतर तुमचे 2 गुण आहेत ते मायनस होणार आहेत मित्रांनो. त्यानंतर तिसरा इव्हेंट आहे तो गोळाफेक. आता गोळाफेक पोलीस भरती, पोलीस शिपाई असू दे, पोलीस चालक असू दे किंवा पोलीस SRPF असू दे, यासाठी जो गोळ्याचा वजन आहे तो सारखा आहे, गोळ्याचा अंतर आहे तो सारखा आहे. फक्त जी गुणांची विभागणी आहे ती पोलीस चालक आणि पोलीस शिपाई आणि पोलीस SRPF यासाठी वेगवेगळी आहे. तर आपण आता पोलीस SRPFचा बघत आहोत, सशस्त्र पोलीस दलाचा बघत आहोत. तर त्यासाठी तिसरा इव्हेंट आहे गोळाफेक आणि गोळाफेक आपल्याला 7.260 किलोग्राम वजनाचा आहे. अंतर आहे ते 8.50 किलोग्राम, 8.50 मीटर आहे आणि ते आपल्याला 25 गुण, जर तुम्ही 8.50 मीटर जर गोळा फेकला तर तुम्हाला 25 गुण भेटणार आहेत. आणि त्यानंतरच्या प्रत्येक 50 सेंटीमीटर नंतर तुम्हाला जे आहेत पहिल्यांदा 3 गुण आणि त्याच्यानंतर 2-2 गुण ते मायनस होणार आहेत मित्रांनो. तर पुन्हा एकदा मी त्याचा रिपिटेशन करतोय. पहिला इव्हेंट आहे 5 किलोमीटर, तो तुम्हाला 25 मिनिटामध्ये जर तुम्ही पार केलं, 25 मिनिटं किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत पार केलं तर तुम्हाला भेटणार आहेत ते 50 गुण भेटणार आहेत. त्यानंतरच्या प्रत्येक 1 मिनिटानंतर तुमचे 5-5 गुण आहेत ते मायनस होणार आहेत. त्यानंतर 100 मीटर आणि गोलाफेक, तर 100 मीटर आणि गोलाफेक पोलीस शिपाईसाठी तिकडे आहे तो सेम आहे, फक्त गुणांची विभागणी आहे ती वेगवेगळी आहे. इकडे आहे तो 25 गुणांसाठी गोळाफेक आणि 25 गुणांसाठी 100 मीटर असं अंतर आहे मित्रांनो. ओके, तर हा व्हिडिओ जास्त मोठा न करता आपल्याला जी माहिती द्यायची होती ती आपण देण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथमच व्हिजिट केली असेल, प्रथमच भेट दिली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर बेल आयकॉनला प्रेस केला नसेल बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपण जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ बनवू तेव्हा तेव्हा त्याची लिंक तुम्हाला सर्वप्रथम भेटत जाईल. आणि आपल्या
Audio Jungle.